प्रश्न पहिला आहे, असा कोणता पक्षी आहे जो रात्रभर रडतो? पर्याय आहे ए फ्लेमिंगो, बी लायबर्ड, सी चातक, डी हमिंगबर्ड. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी लायरबर्ड. प्रश्न दुसरा, भारतात ए टी एम सेवा कोणत्या वर्षी सुरू झाली? पर्याय आहे ए एकोणावीसशे नव्वद, बी एकोणावीसशे नव्याण्णव, सी एकोणावीसशे एक्क्याण्णव, डी एकोणावीसशे पंच्याण्णव. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी एकोणावीसशे पंच्याण्णव. प्रश्न तिसरा, कोणत्या देशात मूल झाल्यावर सरकारकडून बक्षीस दिले जाते? पर्याय आहे A Japan, B Korea, C Singapore, D रूस. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी सिंगापूर. प्रश्न चौथा, असे कोणते झाड आहे ज्याला स्पर्श केल्यावर माणूस आत्महत्या करतो? पर्याय आहे ए सिरस, बी भोजपत्र, सी बेंत, डी झिंपी. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी झिंपी. प्रश्न पाचवा, भारतात एकूण किती रेल्वे स्थानके आहेत? पर्याय आहे ए आठ हजार, बी आठ हजार तीनशे अडतीस, सी आठ हजार दोनशे चोपन्न, डी आठ हजार पाचशे पंचेचाळीस. तर बरोबर उत्तर आहे पर्याय बी आठ हजार तीनशे अडतीस. प्रश्न सहावा, लिटल इंडिया या नावाने ओळखला जाणारा देश कोणता? पर्याय आहे A Japan, B Pakistan, C Fiji, D Bhutan. तर बरोबर उत्तर पर्याय सी फिजी. प्रश्न सातवा, मकर संक्रांती सणाची सुरुवात कधी झाली? पर्याय आहे ए एकोणावीसशे वीस, बी एकोणावीसशे सत्तेचाळीस, सी अठराशे दोन, डी एकोणावीसशे दोन. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी एकोणावीसशे दोन. प्रश्न आठवा, प्लॅस्टिक बंदी करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? पर्याय आहे A Kerala, B Himachal Pradesh, C Madhya Pradesh, D Gujarat.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी हिमाचल प्रदेश. प्रश्न नववा, अशी कोणती भाजी आहे जी खाल्ल्याने किडनी आरोग्यदायी राहते? पर्याय आहे ए बटाटा, बी कांदा, सी कारले, डी वांगे. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी कांदा. प्रश्न दहावा, कोणत्या प्राण्याचे दात सतत वाढत राहतात? पर्याय आहे ए साप, बी उंदीर, सी मांजर, डी कुत्रा. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी उंदीर. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, कोणत्या देशात रावणाची पूजा केली जाते? पर्याय आहे A Bharat, B Nepal, C Sri Lanka, D Korea. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच दररोज नवीन प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन प्रश्नांसोबत.